गुड मॉर्निंग फ्रेंड्स, भटकंतीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण निघालो आहोत डोंगर माथ्यावर वसलेलं एक अतिशय प्राचीन असं शंभू महादेवाचं मंदिर पाहण्यासाठी. कोणतं आहे ते मंदिर, चला तर पाहूयात. भुलेश्वर म्हणजेच निसर्गाच्या कुशीत वसलेलं, डोंगर माथ्यावर असणारं, उत्तम शिल्पकलेचा नमुना असणारं असं एक प्राचीन शंभू महादेवाचं मंदिर. भुलेश्वराचं मंदिर हे पुण्यापासून साधारण पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर आहे. इथे आपण दोन मार्गाने जाऊ शकतो. एक म्हणजे पुणे सोलापूर रोडवरून यवत मार्गे, तर दुसरं म्हणजेच पुणे बारामती रोडवरून सासवड मार्गे माळशिरस या गावामधून. हे दोन्ही रस्ते खूप छान आहेत, त्यामुळे जाताना आणि येताना आपण हे दोन्ही रस्ते एक्सप्लोअर करू शकतो. तसेच या दोन्ही रस्त्यांच्या आजूबाजूला अतिशय सुंदर अशी वनराई आहे, त्यामुळे आपण इथे वनभोजनाचा प्लॅनसुद्धा नक्कीच करू शकतो. गावातून येणारा रस्ता हा थोडासा कच्चा आहे, जो आपल्याला मंदिराच्या पायथ्यापर्यंत घेऊन जातो. आपण मंदिराच्या पायथ्यापाशी गाडी पार्क करून पायरी मार्गाने मंदिराकडे जाऊ शकतो. तुम्हाला जर पायरी मार्गाने मंदिराकडे जायचं असेल तर तुम्ही गाडी मंदिराच्या पायथ्यापाशी पार्क करून पायरी मार्गाने जाऊ शकता किंवा सिमेंटचा जो रस्ता आहे त्या रस्त्याने तुम्ही थेट मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत गाडी घेऊन जाऊ शकता. इथे देखील गाडी पार्किंगसाठी जागा अवेलेबल आहे.
पायथ्याला गाडी पार्क करणारी मंडळी या पायरी मार्गाने मंदिराकडे येतात. हे आहे मुख्य मंदिर. इथे एंट्रीलाच आपल्याला प्रसादाचं साहित्य आणि हार फुलं आपण घेऊ शकतो. इथे दोन्ही बाजूला आपल्याला जय विजय कोरलेले दिसतात. मंदिराचं स्ट्रक्चर जर आपण पाहिलं तर मंदिराचा खालचा भाग हा दगडांमध्ये बांधलेला आहे, तर वरचा भाग हा विटांमध्ये बांधलेला आहे. मंदिराच्या एंट्रीलाच ही मोठी घंटा आहे. हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. इथून आता आपण आत जाऊयात. इथे आत एंट्री केल्यानंतर समोरच आपल्याला मारुतीची मूर्ती दिसते. इथून वरती चढून गेल्यानंतर आपण सभामंडपामध्ये येऊन पोहोचतो. सभामंडपाच्या खांबांवरती देखील आपल्याला सुंदर असं कोरीवकाम केलेलं दिसतंय. मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला भली मोठी नंदीची मूर्ती बघायला मिळते, जी शंकराच्या पिंडीच्या अगदी एक्झॅक्टली समोर आहे. संपूर्ण मंदिरावरती आपल्याला अतिशय सुंदर असं कोरीवकाम केलेलं बघायला मिळतं. हा आहे मंदिराचा गाभारा आणि आतमध्ये असणारी सुंदर अशी शंभू महादेवाची पिंड.
गाभाऱ्यातून बाहेर पडल्यानंतर प्रत्येक खांबावरती आपल्याला सुंदर असं कोरीवकाम केलेलं दिसतंय. प्रत्येक खांबावरती अतिशय सुरेख आणि सुंदर अशा मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिराच्या आवारामध्ये प्रकाश कमी असल्यामुळे तुम्हाला या मूर्ती कदाचित व्हिडिओमध्ये क्लिअर दिसणार नाहीत, पण तुम्ही जेव्हा ॲक्च्युली या मंदिराला व्हिजिट कराल त्यावेळी तुम्हाला हे जे कोरीव काम आहे ते अगदी स्पष्टपणे बघता येईल. मंदिराच्या भिंतींवर आणि खांबांवरती अनेक शिल्प कोरलेली आहेत, ज्याच्यामध्ये युद्ध आणि काही कथा कोरलेल्या आहेत. या कथांबद्दल किंवा या शिल्पांबद्दल तुम्हाला कोणाला जर काही माहिती असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथे एक खूप मोठं कासव आहे जे नंदीच्या शेजारीच आहे. इथे तुम्ही बघू शकता. इथे अनेक खांबांवरच्या मूर्ती ज्या आहेत त्या भग्न अवस्थेमध्ये आपल्याला दिसत आहेत. कोरीव काम खूप सुंदर आहे, पण मूर्ती मात्र भग्न पावलेल्या आहेत. इथे आपण पाहिलं तर हे दोन खांब आहेत आणि या दोन खांबांच्या मध्ये सुद्धा अतिशय बारीक असं कोरीव काम केलेलं आहे. मंदिराच्या खांबांवरती तर सुंदर कोरीवकाम आहेच, पण दोन खांबांच्या मध्ये देखील अतिशय सुंदर असं कोरीवकाम केलेलं आहे. हा आहे मंदिराचा मागचा दरवाजा. आता इथून आपण खाली उतरूयात. या दरवाजामधून देखील आजूबाजूचा परिसर जो आहे तो आपल्याला बघता येतो.
मंदिराच्या मागच्या प्रवेशद्वारामधून आपल्याला आजूबाजूच्या प्रदेशाचं अतिशय सुंदर असं दृश्य दिसतं. तुम्हाला जर या मंदिराविषयी काही नवीन माहिती असेल तर आम्हाला नक्की कळवा. चला तर मग आता इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.